नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा आणि सर्वसामान्यांसाठी खूप उपयुक्त असा विषय घेऊन आला आहोत. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही तर काय करावे, हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो. तसेच आपल्यापैकी अनेकांना हे अनुभव आले आहेत की काही वेळा पोलिसांकडे तक्रार करण्यासाठी गेल्यावर ते तक्रार नोंदवण्यास तयार नसतात. आज आपण यासंबंधी संपूर्ण कायदेशीर मार्गदर्शन, कायदेशीर पर्याय आणि उदाहरणासह पाहणार आहोत की अशी परिस्थिती जर तुमच्यावर आली तर तुम्ही काय करायला हवे. सगळ्यात आधी हे जाणून घेण्याचं महत्त्वाचं सगळ्यात आधी हे जाणून घेण्याचं महत्त्वाचं आहे की पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास का नकार दिला आहे. त्याची पहिलं कारण म्हणजे तक्रार म्हणजे एफ आय आर, ज्याला फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, हा एफ आय आर म्हणून नोंदवण्यासाठी योग्य प्रकारचा नसतो. काही प्रकरणांमध्ये पोलीस आपल्याला सांगतात की तुमची तक्रार एफ आय आर स्वरूपात नाही, त्यामुळे दाखल होऊ शकत नाही. असे अनुभवसुद्धा अनेकांना येतात. पोलीस असे कारण सांगतात की तुम्ही जे तक्रार घेऊन आला आहे ते तक्रार काही गंभीर स्वरूपाची नाही, लहान वाद आहेत. तसेच पोलिसांना त्या तक्रारीची गंभीरता कधीकधी समजत नाही, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की पोलीस एवढ्या गंभीर स्वरूपाची तक्रार का दाखल करून घेत नाही. त्यानंतर काही वेळेला लोकांना असं वाटतं की तो पोलीस अधिकारी अधिकारी आपल्याला योग्य वागणूक देत नाही. तसेच त्या पोलीस अधिकाऱ्याला जेव्हा आपण आपली तक्रार सांगतो तेव्हा तो पोलीस अधिकारी आपल्या तक्रार ऐकून घेण्यास, समजून घेण्यास टाळटाळ करतो व नोंदवण्यासही टाळटाळ करतो. तसेच काही वेळा दुर्भाग्याने काही प्रकरणांमध्ये स्थानिक दबावामुळे तक्रार नोंदवली जात नाही असे अनेक लोकांचे मत असते. त्यामुळे मित्रांनो, ही काही कारणे आहेत ज्या कारणांमुळे पोलीस तक्रार नोंदवून घेत नाहीत. तुम्ही जेव्हा पोलिसांकडे तक्रार करता तेव्हा तक्रार दाखल करणे हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे. I P सीच्या कलम एकशे चोपन्ननुसार पोलिसांना एफ आय आर नोंदवणे बंधनकुरक बंधनकारक आहे जर तो ऑफेन्स कॉग्निजेबल असेल. आता फक्त एफ आय आर ही काही गंभीर गुन्ह्यांसाठी नाही, साधे गुन्हे जसे की चोरी, मारहाण, अपहरण, दुष् दे यांच्यासाठी देखील एफ आय आर दाखल केली जाऊ शकते. मित्रांनो, अशा वेळीसुद्धा जर तुम्हाला तुमची तक्रार गंभीर स्वरूपाची असेल आणि तुम्हाला जर असे वाटत असेल की तुमची तक्रार ही नोंदवली गेलीच पाहिजे, तर तुम्ही त्यासाठी पहिला उपाय तुमच्याकडे येतो तो म्हणजे नेहमी तक्रार ही लेखी स्वरूपात द्या. मित्रांनो, लेखी तक्रार देणे अत्यंत महत्त्वाचं असते, कारण लेखी तक्रार दिल्यानंतर आपण आपल्याकडे एक पुरावा राहतो की आपण तक्रार केली होती. म्हणजे जर तुम्हाला त्याविरुद्ध काही ॲक्शन घ्यायची असेल तर तुमच्याकडे एक लेखी पुरावा राहतो. या तक्रारीमध्ये तुम्ही तक्रार काय आहे, तसेच वेळ, ठिकाण, तारीख, तसेच ज्या विरुद्ध तक्रार आहे त्या व्यक्तीची संपूर्ण माहिती तुम्ही द्यायला हवी. तसेच ती तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रजिस्टर करावी, तसेच आवक जावक करी आवक जावकसुद्धा करावी. त्यानंतर जरी ही तक्रार पुढे जाऊन न्यायालयात असेल किंवा जर आप आपण वरिष्ठ पोलिसांना जरी त्याच्याविरुद्ध अपील केलं किंवा तरी भेटायला गेलो तरी ही तक्रार आपल्याला पुरवता पुरावा म्हणून वापर क आपण त्याचा वापर करू शकतो. मित्रांनो, जर स्थानिक पोलिसांनी तुमची तक्रार जरी लिहून नाही घेतली तर तुमच्याकडे एक दुसरा पर्याय राहतो की तुम्ही त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जावे. म्हणजे जर तुमची एका पोलीस स्टेशननं घेतली नसेल तर तुम्ही एस पीकडे जाऊ शकता. एस पीकडे तुम्ही जाऊन तुम्ही जी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जी कॉपी दिली होती ती कॉपी तुम्ही त्यांच्याकडे देऊ शकता आणि सांगू शकता की ही अशी अशी तक्रार आहे आणि स्थानिक पोलिसांनी ही तक्रार लिहून घेतली नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर त्यांना निर्देश दिले तर ते ऑनलाईन नोंदवू शकतात. मित्रांनो, अजून एक आहे की तुम्ही आज काही वेळेला काही राज्यांमध्ये किंवा काही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ऑनलाईन एफ I आरची सुद्धा सु सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे तुम्ही ई एफ I R पोर्टलवरून सुद्धा एफ आय आर दाखल करू शकता. मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमची तक्रार तुम्ही योग्य पद्धतीने दाखल करताय. तुम्ही जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाता तेव्हा तुम्हीसुद्धा कोणताही बडेजाव न करता, कोणताही त्रास न देता, शिवीगाळ न करता पोलिसांशी पोलाइटली बोलूनच बोलायलाच हवं. मग तिथे तुमच्याकडून कोणती चूक व्हायला नको, कारण अशा वेळी तुमच्याविरुद्धसुद्धा तुमच्याविरुद्धसुद्धा काही गुन्हे दाखल होऊ शकतात जर तुम्ही पोलिसांना अरेरावी केली, शिवीगाळ केली किंवा धमकी दिली. तुम्हीसुद्धा कायदेशीर मार्गाने पोलिसांकडे तक्रार करायची आहे आणि तक्रार करत नस तक्रार दाखल करून घेत नसतील तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठांकडे जाऊ शकता आणि किंवा अगदीच त्या वरिष्ठांनी सुद्धा जरी तुमचं म्हणणं ऐकून नाही घेतलं तर तुम्ही जिल्हा पोलीस प्रमुख, ज्याला आपण एस पी म्हणतो, त्या एस पी कार्यालयात तक्रार दाखल करू शकता. एक एस पी कार्यालयात जर तेव्हा तुम्ही तक्रार दाखल करता तेव्हा एस पी हा त्या स्थानिक पोलीस ठाण्याशी संपर्क साधून तुमचा तक्रार काय आहे, ती तक्रार का दाखल करून नाही घेतली याची माहिती मागू शकतो. माहिती मागवल्यानंतर जर तुमची तक्रार ही एफ आय आर योग्य असेल तर एस पी साहेब तुम्हाला स्थानिक पोलीस स्टेशनला सांगू शकतात की तुमची एफ आय आर नोंदवण्यात यावी. मित्रांनो, असे अनेक प्रकार आहेत ज्या प्र ज्या प्रकारानुसार तुम्ही पोलिसांना तक्रार दाखल करण्यास भाग पाडू शकता. पण या कोणत्याही गोष्टीचा वापर करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की कोणत्याही कोणत्याही बाबतीत किंवा कोणत्याही वेळी तुम्ही चुकीचा मार्ग अवलंबना अवलंबाचा नाही. मित्रांनो, अशा सगळ्या गोष्टी ट्राय करून झाल्यानंतर जर कोणीही तुमची दखल नाही घेतली तर तुम्ही या गोष्टीविरुद्ध न्यायालयातसुद्धा जाऊ शकता. जर एफ I R दाखल केली जात नसेल तर तुम्ही मागील पोलिटिशियन यांच्याविरुद्ध प्रत्यक्ष न्यायालयात तक्रार करू शकता. मित्रांनो, section one fifty six of oblique three of I P C अंतर्गत न्यायालयाला पोलिसांना एफ I R नोंदवण्याचे आदेश देण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला न्यायालयात लिखित अर्ज करावा लागेल. त्यानंतर जर तुमची मागणी योग्य असेल तर न्यायालय F R F I R दाखल करण्याचे आदेश पोलिसांना देऊ शकतो. या आदेशानंतर पोलीस अधिकाऱ्यांना F I F I R दाखल करावीच लागेल. मित्रांनो, ह्या काही गोष्टी होत्या त्या तुम्ही नीट लक्षात ठेवायला पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच अशाच विविधपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.